कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
सिडकोतर्फे 4508 घरांची योजना सुरू केली आहे. पालक मुलाच्या मृत्यूचं भांडवल करणार नाहीत असं सांगून न्यायालयाने भरपाईचे आदेश दिलेत. नवीन कामगार कायदे तात्काळ लागू केलेत. चीनमधील लोक या देशात जाऊन गुलाम का बनतायत? केंद्र सरकार EPFOमध्ये मोठा बदल करणार आहे. दोन मालिकांसाठी भारताचा एकसारखाच संघ असणार आहे. विवेक ओबेरॉयने लक्षवेधी वक्तव्य केलंय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज 22 नोव्हेंबर, वार शनिवार. तुम्ही ऐकत आहात esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे सिडको गृहनिर्माण योजनेची. सिडकोच्या इतिहासात प्रथमच प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य तत्वावर 4508 घरांची गृहनिर्माण योजना जाहीर करण्यात आली आहे. शनिवार 22 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी 4 वाजल्यापासून योजनेच्या ऑनलाईन अर्ज नोंदणीस सुरुवात होणार आहे. अर्जदारांना प्रथमच स्वतःच्या पसंतीची सदनिका निवडण्याचं स्वातंत्र्य हे या योजनेचं प्रमुख वैशिष्ट्य आहे. या योजनेअंतर्गत प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक आणि अल्प उत्पन्न गट यांच्याकरता नवी मुंबईतील तळोजा, द्रोणागिरी, घणसोली, खारघर आणि कळंबोली येथील सिडकोच्या गृहसंकुलांतील 4508 सदनिका विक्रीसाठी उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. एकूण 4508 सदनिकांपैकी प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांकरता 1115 तर अल्प उत्पन्न गटाकरता 3393 सदनिका उपलब्ध आहेत. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांच्या सदनिकांकरता प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत 2.5 लाख रुपये अनुदान उपलब्ध आहे. या योजनेतील सदनिका या तयार असून अर्जदारांना त्यांच्या पसंतीची सदनिका निवडण्याचं स्वातंत्र्य आहे. प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर सदनिकांची विक्री करण्यात येणार आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे उच्च न्यायालयाच्या निर्णयाची. रेल्वे अपघातात अल्पवयीन मुलगा गमावलेले पालक भरपाईसाठी त्या घटनेचं भांडवल करणार नाहीत अथवा संधी म्हणून त्याकडे पाहणार नाहीत किंवा खोटा दावा दाखल करणार नाहीत असं निरीक्षण उच्च न्यायालयाने नोंदवलं. तसंच रेल्वे अपघात दावा न्यायाधिकरणाने जानेवारी 2016मध्ये नाकारलेला भरपाईचा आदेशही रद्द केला.
न्यायमूर्ती जितेंद्र जैन यांच्या एकलपीठाने अपघाताच्या तारखेपासून याचिकाकर्त्या पालकांना 6% व्याजासह 4 लाख रुपये भरपाई मिळण्यास पात्र असल्याचं नमूद केलं. तसंच एकूण रक्कम 8 लाख रुपयांपेक्षा जास्त असेल तर याचिकाकर्ते 8 लाख रुपये मिळण्यासही पात्र असतील, असंही एकलपीठाने स्पष्ट केलं. एवढ्या लहान वयात मुलाच्या अपघाती मृत्यूने पालकांचं झालेलं नुकसान हे अकल्पनीय आणि आर्थिक मोजमापात मोजता येणार नाही, असं न्यायालयाने आदेशात याचिकाकर्त्यांना दिलासा देताना नमूद केलं. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे नवीन कामगार कायद्यांची. नवीन कामगार कायदे लागू झालेत. कामगार व्यवस्थेतील हा आतापर्यंतचा सर्वात मोठा बदल असल्याचं म्हटलं जातंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सरकारने अधिकृतपणे 4 नवीन कामगार संहिता लागू केल्या आहेत. सरकारचा दावा आहे की हे केवळ कायदेशीर सुधारणा नाही, तर भारतातील 40 कोटींहून अधिक कामगारांच्या जीवनात एक ऐतिहासिक क्रांती आहे. नवीन कामगार संहिता सर्वप्रथम प्रत्येक कामगाराला वेळेवर किमान वेतनाची हमी देतात. आता विलंब, मनमानी आणि शोषणाची व्याप्ती संपेल. तरुणांना नियुक्तीपत्रे अनिवार्य करण्यात आली आहेत, जेणेकरून ते काम सुरू करताच त्यांचे हक्क निश्चित होतील. महिलांसाठी समान वेतनाबाबत स्पष्ट नियम लागू केले जातील, ज्यामुळे कामाच्या ठिकाणी लिंग आधारित भेदभाव रोखला जाईल. 40 कोटी कामगार सामाजिक सुरक्षेखाली असल्याने देशातील कामगारांना पहिल्यांदाच या प्रमाणात संरक्षण दिलं जाईल. फिक्स टर्म कर्मचाऱ्यांना फक्त 1 वर्षाच्या सेवेनंतर ग्रॅच्युइटीचा अधिकार देण्यात आलाय. पॉडकास्टची चौथी बातमी आहे चिनी नागरिकांची. चिनी नागरिक सोन्याच्या शोधात आफ्रिकेत जातात, परंतु त्यांच्या जीवाला धोका असतो. मध्य आफ्रिकन प्रजासत्ताकमधील वेगाने वाढणारा बेकायदेशीर सोन्याचा व्यापार आणि राजकीय अस्थिरता यामुळे ते खाणकामाचे गुलाम बनण्याच्या उंबरठ्यावर आलेत. चिनी दूतावासाने इतिहासातील सर्वात कडक इशारा दिलाय, ज्यामध्ये म्हटलंय की त्यांच्या नागरिकांचं जीवन, पैसा आणि स्वातंत्र्य धोक्यात आहे. तेथे काम करणारे चिनी नागरिक अत्यंत धोकादायक वातावरणात राहत आहेत. अनेक कामगारांचे पासपोर्ट काढून घेतले जातात. त्यांना बेकायदेशीर खाणींमध्ये काम करण्यास भाग पाडलं जातं. चीनमधील गिग अर्थव्यवस्था मंदावतीये, ज्यामुळे बांधकाम आणि कारखाना क्षेत्रात नोकऱ्या कमी होत आहेत. सोन्याच्या किमती विक्रमी पातळीवर आहेत, ज्यामुळे हजारो चिनी नागरिक आफ्रिकेतील सोन्याने समृद्ध प्रदेशात जात आहेत. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे कर्मचाऱ्यांच्या पेन्शनची.
कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना कर्मचाऱ्यांच्या पेन्शनशी संबंधित एक मोठा बदल करण्याची तयारी करत आहे. EPFO पगार मर्यादा 15,000 रुपयांवरून 25,000 रुपयांपर्यंत वाढवण्याचा प्रस्ताव करत आहे. जर हा बदल लागू झाला तर देशभरातील 1 कोटींहून अधिक कर्मचाऱ्यांना EPS पेन्शनचा लाभ मिळेल. 2014मध्ये रुपये 6,500 वरून वाढवण्यापासून रुपये 15,000 प्रति महिना मर्यादा अपरिवर्तित राहिली आहे. तेव्हापासून त्यात सुधारणा झालेली नाही. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून. भारत न्यूझीलंड यांच्यामध्ये 5 T20 सामन्यांच्या मालिकेला 21 जानेवारीपासून सुरुवात होणार आहे. भारत श्रीलंका या देशांमध्ये 7 फेब्रुवारीपासून T20 विश्वकरंडकाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. अशावेळी न्यूझीलंड विरुद्धची मालिका आणि T20 विश्वकरंडक या दोन मालिकांसाठी भारताचा जवळपास एकसारखाच संघ असण्याची शक्यता आहे, अशी माहिती BCCIच्या सूत्रांकडून या प्रसंगी देण्यात आली. दोन मालिकांमधील अंतर कमी असल्यामुळे आणि ICC स्पर्धेच्या एक महिना आधी संघ घोषणा करण्याच्या नियमामुळे दोन मालिकांसाठी एकसारखाच संघ असण्याची दाट शक्यता आहे. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे अभिनेता विवेक ओबेरॉयची. हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये दमदार अभिनयासोबत स्वतःची स्पष्ट वक्तेपणाची ओळख निर्माण केलेला विवेक ओबेरॉय पुन्हा एकदा चर्चेत आलाय. त्याने शाहरुख खानविषयी केलेल्या टिप्पणीने लक्ष वेधून घेतलंय. तो म्हणाला की कला किंवा सिनेमा या क्षेत्रात काम कितीही मोठं असलं तरी पुढच्या पिढ्यांना त्याची पूर्ण जाणीव राहतेच असं नाही. जसं 1960 मधील अनेक कलाकार आणि चित्रपट आजच्या तरुणांना आठवतही नाहीत. 2050 मध्ये कदाचित एखादी पिढी विचारेल, कोण शाहरुख खान? काळ बदलतो आणि प्रत्येक पिढीची स्वतःची ओळख तयार होते. आपल्यासाठी राज कपूर सिनेसृष्टीचे महानायक आहेत, पण आजच्या नव्या प्रेक्षकांना त्यांच्याबद्दल माहिती असेलच असं नाही. विवेक ओबेरॉयचं वक्तव्य सोशल मीडियावर चर्चेचा विषय ठरतंय. हे होतं esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.